काय म्हणू ना, मी काय म्हणलं, कशाला उघडतो आणि काळ करताय, टोपी पण घालून जात जा.
असं आहे, कसं काय दिसतोय हा चिकन चिकन.
परत आता उद्या आणि जत्रेला जायचं म्हणलं की तुम्ही तसलं.
कसली जत्रा उद्या कोणाची?
गोजबाईची जत्रा.
आणि कोण्या बोलावली?
आणि तुम्हाला फोन येतोय की सारखं.
कोणाचा?
आता तुमच्या बहिणीचा, परत तुमच्या मेहुण्याचा.
कवा? नाही आला मला.
नाही हो कोणाचा? बरं, असू द्या मग.
उद्या येवी.
हो.
मग तुमचं तुम्ही जावा.
बरं बरं, चालतंय की.
चला, मी चाललोय बारामतीला. हा.
कशाला?
ती गाडी आली मला एक गाडी, एक जणाचा फोन आलता.
काय म्हणलं?
गाडी आहे रवी दादा, या बघायला. हा.
कशाला कशाला म्हण?
मला फिराय जायला म्हण. आता ही कुठी कसं चार्जिंग कुठं लावायची आणि काय लय लपड आहे म्हणून.
तुम्हाला कुठे देऊन आम्ही काय करू?
आता माझी मोठी गाडी तर काही लगेच नीट होत नाही.
गाडी तपली नाही की नीट करून आणा, तिकडे कुठं फिरवा, आमचे कुठं कुठे इथं मध्ये.
मोठी गाडी परवडायची नाही, मग इंजिनची गाडी बघतोय.
काहीतरी खायला आणा मस्तपैकी.
हा, बरं आणतो.
आणा नाही.
चला, मी निघाले बारामतीला आणि तिथनं गमचेडे तुम्हाला.
अहो, असल्या उन्हाकारात काय गरज आहे का? कसलं ऊन लागतंय आणि मी चाललोय बारामतीला.
अगं असून दे उन्हाचं.
काय वेळ असतो की त्याला येड्यासारखं.
आज चतुर्थी आहे, मोरगावला बी निघाले हं.
गमचड म्हणजे?
हाय, ते भोसले सरकार आमचा मित्र, त्यांचा फोन आला होता.
चतुर्थी 18
अरे बाई, आज आहे की.
काय माहिती नाही, चाललोय आम्ही. बारामतीला आलो भोसले सरकार आणि आम्ही चाललोय आता मोरगावला. चतुर्थी आज गणपतीला, होय?
बरोबर.
हा, सासरवाडी हॉटेलचे मालक मित्र हाय का नाही काय माहिती ओळख. हा असेल.
चतुर्थी म्हणल्या मोरगावला गेलं पाहिजे आपलं.
हा, गेलं पाहिजे. असं द्या, थोडं देवा धर्माचा नाद बी पाहिजे आणि देव मनात पाहिजे, हृदयात पाहिजे.
100% खरं आहे.
हा, देवाच्या तुम्ही कधी पाया पडू नका, त्याच्या आवारात हिंडून या. काय नाही काय मागू नका, देव मनाने देतो तुम्हाला.
100%.
होय.
देवाची दानत कधी कुणी बघितली?
हा.
कुणी बघितली तेव्हा?
कधी देईल, कधी काय का कधी हा.
देईल. दिलेलं पण घेतलेलं कळणार नाही.
हा, असं आहे.
आणि दिलेलं सुद्धा हे नशिबात नसेल ती सुद्धा देईल.
हा, असं ते आता मोरगाव मधला नजारा दावतो तुम्हाला थोडस, किती गर्दी काय तिथं. ठीक आहे, ही गाडी आहे, ड्रायव्हिंग स्कूल आहे, श्री ओम भोसले सरांचं ड्रायव्हिंग स्कूल. काय लागा, चल तुला वडापाव सांगतो. हा.
चल.
चल.
नाश्ता करायचा.
चल, तुला नाश्ता सांगतो. हा.
दोन का किती? 10. दोन का? बस चला, दोन वडापाव. कुठं हे काय इथं गरम गरम.
तिकडे चल आई, गन लाव चल. गन कोण लावायचं? राहून ते तुलाच. हा, त्याला दे 25, त्याला दे 25. दोघाला 25 25 दिलं त्यांनी, दिलं त्याला पण. गन लावा की आम्हाला, गन कोण लावायचं? लाव की लागा मग, गन तरी लाव की. पुढे गेल्या आम्हाला छायतेली तर होय. हा.
असं. गन लावलं आता ती रस्त्यावरच. शांत वातावरण आहे बरं का सगळं, म्हणजे तसं बरं आहे, गर्दी आहे इकडून हे असं आहे. काय बघताय म्हणायचं व्हिडिओ? तुम्ही कुठलं? निमगाव. बरं, हे काय इथं मंदिर आहे. मोरगावला किती दिवसात आलाय चतुर्थीला तुम्ही?
मी आता चतुर्थीला 5-6 वर्षात आलोय.
5-6 वर्षात आज योग आला चतुर्थीला. आणि इतर वेळेस येतात चल की आधी मध्ये?
प्रत्येक चतुर्थीला यायचं.
पहिलं.
हा, किती पण उशीर होऊ द्या किंवा पहाटे पहाटे 3 वाजता. पण आता लय दिवसात ना, 5-6 वर्षात पहिल्यांदा आता मोरगावला आलो.
असं आहे का?
चतुर्थी दिवशी.
चतुर्थी दिवशी असं मी आलो असेल 2-3 महिन्यात आलो असेल. मी येतो सारखी, मला कोणी बी घेऊन येतं ना त्याच्यामुळे. ओ नमस्ते, काय म्हणता? हाय म्हणायचं, ओळख हाय. हा होय ना, thank you ओळख दिल्याबद्दल. ठेवतो इथं चपला, ठेवा इथं. आज गर्दी जरा कमी आहे. ऊन लई कडक, लोकच बाहेर निघा नाही ते.
सीझन बघून गर्दी असते.
सीजन.
कमी, थंडीची.
बरोबर आहे.
संध्याकाळी जास्त होणार.
असं आहे, असं नाही, अशी गर्दी आहे. हे, तुम्हाला बघाय गावली चतुर्थी दिवशी. दुपारचा टायमिंग आता किती वाजल्यात माहिती आहे का? आता 3 वाजून 46 मिनटं, म्हणजे किती माहिती आहे का? 3:45 झाले तिथे. असं आहे. कोण कोण आलतं मोरगावला आज? कोण कोण आलतं काय जण? गणपतीच्या पाय आज कोण कोण पडलं? 5 मिनिटात तर नंबर येईल मला वाटतं मस्त. म्हणजे आतमधला हे नजारा असा एकंदरीत. हे नव्हतं पहिलं, म्हणजे बरेच दिवस झालं केले तरी वर्ष झालं असं होऊन गेलं असेल. बरेच येडं घालून आतमध्ये आता मोबाईल परत देते का काय काय माहिती, बहुतेक देते इथं. उभा टाकतो नाही, चालू करून ठेवतो. हा काजड ओळखलं म्हणायचं तुम्ही. बरोबर. हाय हाय, फॅन बघ असं बघतात हिडिओ. इथून आतमध्ये घुसायचं. हो कोण ढकलते काय? झालं दर्शन बिर्शन मस्त मध्ये इथून बाहेर आलो. झालं का दर्शन?
एकदम मस्त दर्शन झालं.
झालं ना?
संध्याकाळचं आल्यावर लय गर्दी असते. पण आता उन्हाचं आलोय त्यामुळे दर्शन लगेच पटकन झालं. आणि भारी दर्शन झालं.
गर्दी म्हणजे लवकर झालं फास्ट. हे मंदिर ह्या आवारात इकडं असं आहे.
इथं म्हणतात ही उंदर आहे, ह्या उंदराच्या कानात बोलल्यानंतर ना इच्छा पूर्ण होत्यात, पण त्याला होय प्रयत्न तेवढं पाहिजे.
तेवढं प्रामाणिक प्रयत्न पाहिजे.
हा.
तर 100% इच्छा पूर्ण होणार.
हा.
तुम्ही नाही सांगितलं तरी पूर्ण होणार.
हा, पण त्याला आपण प्रयत्न बी केला पाहिजे ना.
100% प्रयत्न पाहिजे.
असं आहे. बरोबर आहे, ही गोष्ट खरी. झालं दर्शन मस्त. चला आता निघालोय डायरेक्ट. असं दे मित्रांनो, चाललोय, झालं दर्शन बिर्शन देवाचं मस्त मध्ये होय.
झालं, एकदम भारी दर्शन झालं.
हा, निघालोय आता घराकडे. आम्हाला येता येता अंधार पडला होय.
लय अंधार पडला.
<laughs> हे काय उजेड. आता आम्ही काय झालं, एक मित्र इथं, सर इथं, तर त्यांची गाडी घ्यायची. येता येता थांबलो, भेटतो जरा, येते ते थांबा, ओळख करून देतो. भोसले सरांचे मित्र इथं. नमस्ते. मध्ये आले होते की सर आमच्या बी घरी मित्रांनो.
हो, बरोबर.
हा.
हॅलो.
व्हीपी कॉलेजला शिकवायला आहे.
TC.
TC तिथं शिकवायला येतं मित्रांनो. आलो होतो येताना रोडवर त्यांचं घर होतं, त्याच्यामुळं म्हणलं चला जाता जाता गाडी घेऊन जावं.
बरं झालं ना सर आला.
हा, काय म्हणता बाकी विशेष?
मजेत.
मजेत, निवांत.
एकदम निवांत.
असं काय.
तुमच्याकडेच.
छान वाटलं तुम्हाला बी भेटून, दुसऱ्यांदा भेट होती या कशाच तरी निमित्ताने, आता भेटतच राहू. सरांना आता चॅनल सर काढणार आहे इथं, तेच तुम्हाला सांगतो. पोरांच्या ती फायद्याचा विषय, ती नंतर तुम्हाला कळेल मी. होय <laughs> होय बसले सर, काय म्हणता?
फायद्याचा विषय असला 100% तुम्ही आणि पोरांना पण फायदा होईल त्याचा.
हा. हा, अंधारच पडला अयो.
खूप अंधार झाला.
अंधार पडला. सासरवाडी हॉटेल. हा, काय म्हणता? नमस्ते. डॉक्टर दिसताय तुम्ही.
नाही नाही, डॉक्टर नाही, डिशवाले.
ते टीव्हीचे डॉक्टर आहे.
असं आहे का? बरं, असं द्या. हाय ना ओळख आमची?
आहे आहे, तुमचे रील्स बघतो आम्ही.
हा, thank you. Sasarwadi hotel आज चतुर्थी आहे, त्याच्यामुळे आज थोडी शांतता आहे होय.
आज शांतता थोडी.
आज सगळी शांत आहे.
चतुर्थी ना आज.
चतुर्थी आज हाय. आता डायरेक्ट इथनं घरी जाणार मित्रांनो. आला कधीतरी या तिथं सासरवाडी हॉटेलला. इकडून सिटी इकडून रोड येतो इकडं असा जवळ, इथं गोल राऊंड आहे, तिथून इथंच असा होता, इथं बोर्ड लावलेला होता. हा का दिसला का सासरवाडी हॉटेल? ह्या गोष्टीवर आता ही व्हिडिओ इथंच थांबतो. भोसले सरांचा फोन आला, आहेत का निवांत, लय दिवस झालं म्हणजे हा, आज योग आला होय.
गणपतीला जायचं होतं. चतुर्थीला जायचं होतं मोरगावला.
हा.
मग आज आम्ही मस्तपैकी चतुर्थीला जाऊन आलो.
हा.
एकदम भारी वाटतंय आज, लय दिवसात मोरगावला गेलो.
हाय, आता आता निघालो मी बी घरी. ह्या गोष्टी ही व्लॉग इथंच थांबवतो मित्रांनो. बाय बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.